रोहित आर्य एन्काउंटर प्रकरणात नवा ट्विस्ट, गुन्हे शाखा माजी मंत्री दीपक केसरकरांचा जबाब नोंदवणार. मुंबईमधील पवईतील आर के स्टुडिओत मुलांना ओलीस ठेवल्याच्या प्रकरणानंतर झालेल्या रोहित आर्य एन्काउंटर प्रकरणात आता मोठा ट्विस्ट समोर आलेला आहे. मुंबई पोलिसांची गुन्हे शाखा लवकरच माजी मंत्री दीपक केसरकर यांचा जबाब नोंदवणार आहे. घटनेच्या दिवशी पोलिसांनी दीपक केसरकर यांना फोन करून रोहित आर्यशी बोलण्याची विनंती केली, मात्र केसरकर यांनी त्यावेळेस रोहित आर्यशी बोलण्यास नकार दिला आणि या घटनेमुळे आता ते या प्रकरणाशी अप्रत्यक्षपणे जोडले गेले आहेत. त्यामुळे त्यांची बाजू समजून घेण्यासाठी आणि घटनेपूर्वी काय संवाद झाला हे स्पष्ट करण्यासाठी पोलीस लवकरच त्यांचा अधिकृत जबाब नोंदवणार आहेत. दरम्यान या एन्काउंटर प्रकरणात न्यायालयीन पातळीवर हालचालींना सुरुवात झालेली आहे. वकील नितीन सातपुते यांनी मुंबई उच्च न्यायालयात रिट याचिका दाखल केलेली आहे. या याचिकेत त्यांनी पोलिसांवर बनावट एन्काउंटरमध्ये रोहित आर्यची हत्या केल्याचा आरोप केलेला आहे. याचिकेत पुढे म्हटलं आहे की या प्रकरणात स्वतंत्र चौकशी करून गुन्हा दाखल करावा, तसेच तपास सीबीआयकडे वर्ग करावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. याचिकेत संबंधित पोलीस अधिकाऱ्यांची नार्को टेस्ट घेण्याची मागणी करण्यात आली आहे. एन्काउंटरनंतर पोलिसांच्या कारवाईवर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत आणि या प्रकरणाचा तपास पुढे कोणत्या दिशेने वळतो आणि न्यायालय त्यावर काय निर्णय घेते याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे.
नाही, चौकशी आणि स्टेटमेंट द्यायचं असलं तर मला त्याची कधीही तयारी आहे. त्याच्यामध्ये काय चुकीचं आहे? ठीक आहे, वस्तुस्थिती आहे हे मी सांगितलेली आहे आणि तीच वस्तुस्थिती आहे. मी सांगितलेलं होतं की मी सध्या मंत्री नाही आणि त्याच्यामुळे तुम्ही जर विद्यमान मंत्री किंवा अधिकाऱ्यांशी संपर्क साधला तर त्याला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळू शकेल आणि जर पोलिसांना अधिक काही पाहिजे होतं तर ते माझ्याशी आणि बोलू शकले असते.
भाई, गुन्हे शाखेकडून एपीआय अमोल वाघमारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सोनवणे आणि स्टुडिओ मालक मनीष अग्रवाल यांचे जबाब नोंदवले गेले.
नाही, जबाब बघा, जिथं पोलिसांना सहकार्याची आवश्यकता आहे तिथं प्रत्येक नागरिकांनी सहकार्य केलंच पाहिजे असं माझं स्वतःचं मत आहे. त्याच्यामुळे जे काय स्टेटमेंट आहे ते मी अवश्य देईन.
घटनेदरम्यान रोहित आर्याने केसरकर यांच्याशी बोलण्याची मागणी केल्याची माहिती होती. फोन लागला नाही की बोलण्याचा नकार दिला. दोन विरोधाभासी माहितीमुळे पोलीस संभ्रमात आहेत.
नाही, एक असं आहे की मी पोलिसांना सांगितलेलं होतं की मी आता मंत्री नाही, त्याच्यामुळे तुम्ही जर संबंधित मंत्री किंवा अधिकाऱ्यांशी संपर्क साधला तर तुम्हाला त्याची अधिक मदत होऊ शकेल. आता याच्यामध्ये त्यांचं जर काय वेगळं म्हणणं असतं तर त्यांनी माझ्याशी पुन्हा संपर्क साधायला पाहिजे होता.
त्यांचा जर संपर्क कोणाशी होत नसेल तर त्यांनी पुन्हा संपर्क साधायला पाहिजे होता.
भैया
आणि मी हे स्वतः फोन करून सांगितलं आहे त्यांना. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही चुकीचं आहे असं मला स्वतःला वाटत नाही, कारण शेवटी मुलांना जर सुखरूप सोडवायचं असेल तर ठोस आश्वासन देण्याची आवश्यकता असते आणि ठोस आश्वासन फक्त मंत्रीच देऊ शकतात किंवा संबंधित अधिकारी देऊ शकतात.
भैया.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.